काय काय चाललंय काय?
विचार करते ह्या पत्ता कोबीचं काय करायचं आता.
मला वाटलं तू पत्ताकोबी मला गिफ्ट द्यायला लागली काय की आज टेडी डे म्हणून म्हणलं आज पत्ता टेडी नाही पण पत्ताकोबी तर आहे की.
ही काय टेडी आहे काय?
आमचा डे किचन मध्येच असतो, बाहेर नसतो कुठं सुद्धा, आहे का नाही? तर मग आज काय स्पेशल पत्ता कोबीचं?
तीच विचार करत होती, थोडस मला आठवलं.
हा काय आठवलं? मस्त चिरून भाजी करायची, मटकी डाळ टाकून.
आपण शी तसलं काय खाते का सारखंच.
मग मग काय खायचंय तुला?
स्पेशल आज ह्याचं करूया आपण मंचुरियन.
बाई तू करणार आहे?
मग
तर बघा आमच्या अनन्या मॅडम करणार आहेत पत्ताकोबीचं छान मस्त टेस्टी टेस्टी मंचुरियन. तर बघूया हिची रेसिपी.
तर सगळ्यांना हॅपी टेडी डे.
काय नाही, आमचा डे किचनमध्येच असतोय, हे दे ते दे हे दे ते दे असंच.
भांडी घास.
<laughs> तर चला आज अनन्याची रेसिपी आहे मंचुरियन करायचं. ओके, मर्डर, हाफ मर्डर कर, फुल नको करू.
ह्याचा आपण आता करूया मर्डर. नको सगळं असं तुकडं तुकडंच करायचं सगळं.
तर तुकडे तुकडे करून त्याचं मंचुरियन करायचं आहे आम्हाला. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
चला पहिलं तर आता पत्ताकोबी कट करायचा, त्याचे छान छान तुकडे करायचे.
फ्लावर
आम्ही पत्ताकोबी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, त्याला काही खिसणार वगैरे नाही.
लय ताप जाते ग डोक्याला.
हां, तर आम्ही का नाही पहिला कट करून धुवून मग त्याला कु मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि मग पुढची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. होऊन जाऊ दे, काय होतंय तुला? तेवढं पत्ताकोबी चिराली नाही, पत्ताकोबी आ तुला काय इथं काय कोंबडं बिंबडं दिलंय काय कापायला?
येते ग
होय होय ना.
कोंबड्या दिल्या त्याच्यापेक्षा अवघड आहे.
तर चला कट करून घेतो, बोलण्यात काय वेळ नाही घालवायचा आपल्याला, मंचुरियन खायचंय. होय हां.
हां,
तर चला बघ आता हिरवी मिरची, कोथिंबीर,
कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर, मैदा, अद्रक लसूण पेस्ट, मिरची पावडर आणि मीठ.
मीठ.
आणि मेन इंग्रि इंग्रेडियंट काय इंग्रेडियंट
ओके. आ आ क्या बोलना क्या चाह रहे हो आप? आ हां, मराठीमध्ये आपलं पत्ताकोबी म्हणायचं.
पत्ताकोबी. हां, आता ते टाकूया मैदा.
तर हां, प्रमाणानुसार मैदा एक वाटी घेतलाय, पण जेवढा लागेल तेवढा टाकायचा, जास्त होत असेल तर ठेवायचं साईडला. असं माझं म्हणणं नाही, असं आचार्य आमचा म्हणायला लागलाय.
असं
हां, कॉर्नफ्लॉवर.
ते टाकूया कॉर्नफ्लॉवर,
ओके,
मिरची पावडर.
लाल मिरची पावडर अंबारी टाक टाक थोडा आणखी बस. आईच्या गावात, राहू दे राहू दे राहू दे आता, राहू दे राहू दे.
खाया ग.
<laughs> अद्रक लसूणची पेस्ट.
हाय हां टाक.
सगळं टाकू.
हाय त्याच्यात किती तवा दहा रुपयाची पुडी हाय. म्हणलं घरी कुठं करत बसावं म्हणून आण म्हणलं विकत. होय, टेन्शन नको तिला बी मला बी.
लसूण सोलायचा,
हां, अद्रक लसूणची पेस्ट टाकले, चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर ना कोथिंबीर
मीठ, कोथिंबीर.
अद्रक लसूण पेस्ट स्वाहा,
आणि हिरवी मिरची. तुमची लेक लागली करायला मंचुरियन.
हिरवी मिरची स्वाहा. काय आता मंचुरियन का पिढा आहे का? का गावाला आहे काय?
काय आहे काय आहे काय आहे?
मंचुरियन आहे का पिढा आहे? हा,
अहो ही पोरगी एकटी खाईल की एवढं सगळं?
अख्ख्या गावाला खाय का एवढं पाटीकच भरून केले.
पाटीगच आहे एवढं सगळं, थोडंसं काय ती पोरगी आता तेवढं दिवसभर खाईल की बसून.
थोडंसं खाय.
ऐ, मी एकटीच खाणार का तुम्ही नाही खाणार?
<laughs> जेवायला देऊ काय तुम्हाला?
बरं घ्या जेवाय, चला जेवाय घ्या.
चला त्यांना जेवायला देते, तोपर्यंत हिचं पीठ मळून होतंय मंचुरियनचं आणि मग पुढची रेसिपी तुम्ही बघू शकता. आज नेहाच्या किचनमध्ये अनन्याची रेसिपी चालू आहे. <laughs> होय, चला घ्या मळून पटापटा. झालं बघा तयार आपलं पीठ. आता आता ते तुम्हाला पिवळं पिवळं दिसत आहे, पण आता उजेड आहे ना त्याच्यामुळे तसं वाटायला लागलंय. हो का, असं झालेलं आहे. <laughs> तसं पण दिसतंय ना असं पण दिसतंय. तेल ठेवलं आता गरम करायला, गॅस चालू आहे. आता बघू मॅडमनी पहिल्यांदाच केलंय म्हणजे करायला लागलेत मंचुरियन.
थोडं खाऊन बघ.
हाय नाही नाही बाबा, हा, झाल्यानंतरच मी खाणार आहे, असं काही खाणार नसते मी.
मीठ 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 बीठ आहे का बघ.
होय, आता ह्याची वास तर चांगली यायला लागली बरं का मळल्यानंतर ना. आता झाल्यानंतर ना बघू आपण कसं लागतंय काय. गरम तर होऊ दे ना माझ्या हे तेल. होय, चला मंचुरियन छोड़ दिया जाए क्या मार दिया जाए? होय, छोड़ दिया जाए, बाद में खा जाए.
छोड दिया जाए.
छान छान असे मंचुरियन आमचे तयार व्हायला लागलेले आहेत. तरी सगळेजण या मंचुरियन खायला, मंचुरियन खायला. <laughs> होय, बारीक बारीक बारीक.
हां,
ओके, जमते जमते जमते.
सगळं जमते मला, नाच करते काय?
नात करते काय, यावंच लागतंय मंचुरियन खायला अनन्याच्या हातचं. अय भजी करायला लागली का काय तू? मंचुरियन करायचंय आपल्याला. तेल गरम झालंय जास्त, तेलाचं लोड कमी करू आपण थोडासा, गॅस कमी करूया.
होतंय.
होय, इकडं हाय इकडं हाय.
कुठं सोडू अजून?
शिकवायला लागले हो थोडं थोडं काहीतरी काहीतरी. फक्त भाकऱ्याच येत नाही या पोरीला भाकरी.
ये तरी भाकरी चपाती येत नाही उलट.
वा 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 वा, क्या बात है. बघा इथं सगळ्यांना चपाती येते ते आणि भाकरी येत नाही ते ना. हो का, ही पोरगी भाकरी येते ते चपाती येत नाही ते म्हणते. उरपाटच आहे ही, कसं आहे कोणास ठाऊक. हा, तर जाऊ द्या, आम्ही घेतो मंचुरियन करून आणि तळून झालं की खाऊन दाखवणार आहे तुम्हाला कसं झालं हिच्या हातचं मंचुरियन हिनं केलेलं.
अरे ती वर गेलं.
होय, कसं आहे, मस्त झालेत का नाही मंचुरियन? एक नंबर. इकडं चालू आहे बघा, आता शेवटचं राहिलंय, एवढं तळून घेतलं. आणि इकडे बघा, आम्हाला ना ते सॉसमधलं मंचुरियन आवडत नाही, आम्हाला असंच आवडतं ते. असं म्हणजे काय खाल्ल्यासारखं वाटतंय, काय खाल्ल्यासारखं वाटतंय, वल्ल वल्ल.
कंटकी खाल्ल्यासारखं वाटतं असं काहीतरी, असं ते जाऊ दे तिकडं. त्यामुळं हे आम्हाला असंच आवडतं छान. आणि इकडं मॅडमचं चालू आहे खायचं.
ते मी तळलेलं
अगं हे ना तळलेलं स्टार्टिंगचं वाकडं तिकडं भजी केलं ते, तीच चालू आहे काढून काढून खायचं.
वाकडं तिकडं वाकडं तिकडं आलतं.
तिला म्हटलं असं गोळे गोळे करून हे केलंय, मग तेव्हा कुठं आता छान आले ती. कसं आहे पहिल्यांदा येत नाही व्यवस्थित, आपण शिकवलं तर आपल्या लेकरांना येते व्यवस्थित, बरोबर आहे का नाही? तर चला झालंय आता, आपण घेऊया आता मस्त खायला आणि खाऊन तुम्हाला सांगणार आहे कशी झाली आहे टेस्ट वगैरे वगैरे, आहे का नाही. ही जरा जास्त तळलं काय आपण, नाही नाही असू दे, बरं आहे, चांगलं आहे.
असू दे, ती म्हणजे कचऱ्यात नाही आपण
ओके ओके झालं बघा आता आपण घेऊया खायला. तोंडाला पाणी सुटलंय मस्त. आणि तुम्ही पण या मंचुरियन खायला.
खायला
हां नाच करते काय मंचुरियनचा, होय.
यावंच लागतंय.
झालंय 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 मस्त झालंय.
तुम्ही म्हणत असताना हे काळं पाणी काय आहे? ही सोया सॉस आहे.
थांबा, पहिल्यांदाच खायला लागले हे सॉस.
नाही चांगलं लागत.
कसला तरीच लागते.
हे आपलं बरं आहे टमाटर सॉस.
थांबा ह्याच्यात बुडवून खाऊन बघते.
का
हम्म, बरं लागतंय. ह्याच्यात बुडवून खाल्ल्यावर चांगलं लागतंय. नुसतं खाल्ल्यावर ती गाडीतलं ऑइल कसं असते <laughs> तसं दिसतंय. ह्याच्याबरोबर खाऊया. हम्म. एक नंबर.
नाच करते काय? कोणी केलं शेवटी?
अनन्या मॅडमने केलंय, छान झाले. माझी पोरगी आहे म्हणून सांगत नाही बरं का, खरंच छान झाले मंचुरियन. होय होय <laughs> काय मंचुरियन.
त्यानं तिकडं ओढून घेतलं.
<laughs> तर चला आम्ही घेतो खाऊन. आणि तुम्हाला जर आमची रेसिपी आवडत असेल, तुम्हाला जर वाटत असेल की तुमची लेकरं पण असं पत्ताकोबी खात नसतील तर असं करून त्यांना खाऊ घालायचं किंवा पत्ताकोबीचा पराठा वगैरे असलं खाऊ घालायचं, नो टेन्शनमध्ये. चांगलं मिक्सरमध्ये बारीक करू करू खाऊ घालायचं, दिसलंच नाही पाहिजे पत्ताकोबी आहे का फ्लॉवर आहे ती. होय चला खाऊया. आणि रेसिपी अनन्या मॅडमची कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाय.